ठेवलीये.
नमस्कार मंडळींनो, आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा स्वागत असा. आज मी माझो शेवटचा vlog,
बुलेट मध्ये ठेवली तर. का?
कारण गाडी मयुरी चालवता.
जा म्हणून.
का?
काय मी तुला पाडणार नाही, मी पडेल पण तुला नाही पाडेल.
तू कशी पडेल? नुसती उडी घालून?
पण हे आता अशी बुलेट मध्ये, पण तू बुलेट मध्ये थोडी,
काढायला शिकलं पाहिजे. तू बुलेट नको काढायला जाऊ पण. ही बा इथे घाल, पहिली इथे घाल.
पण तू ती
थांब दाखवतो तुला, गाडी काढायला दाखवतो.
थोडी साईडला ठेव,
नाही नाही, तू काय तुला सांगितलं तेवढंच कर.
पुढे अशी करू.
हा स्टँड काढ, इकडे टाक, इकडे अशी कोणात थोडीशी. आता ट्रॅफिक आणि अशी फिरव, आता अशी फिरव, फिरव असं, असं कर. हा हा, आता परत घे पुढे थोडीशी.
ओय मम्मी मम्मी मम्मी,
<laughs> थांब, माझी गाडी.
वजन काल तू
आता इथे घाल, इथे घाल.
सीधी केली you know. हा
काय आलं?
करते.
हा कर. आता इकडे फिरव, तोंड कर इकडे. हा पूर्ण पूर्ण. हा आता घे मागे, घे मागे, घे. आता सरळ कर, सरळ कर हँडल, सरळ कर, नाही तर माझा इंडिकेटर तोडशील. चल घे घे. मग आली ना. मग तू काय ट्रॅफिकमध्ये सॉरी पार्किंगमध्ये जर कुठे तू गाडी लावून गेली आणि पाठी कोणी गाडी लावली तर तू तशीच उभी राहणार गाड्या पाठच्या जायपर्यंत. आता ही अशी वळव.
हा चल तू तुझं काम कर लोक.
हा चला मंडळींनो, आम्ही आता कणकवलीत जातो, कारण ना आमका अंकिताच्या लग्नासाठी पण कपडे बघूचे असत. तर <clears throat> ह्याच्यासाठी माझा काय मी बरोबर करतो, मी बरोबर करणार काय उलट सुलट इकडून तिकडून मी जाताना इकडे तिकडे घेऊ शकतो.
म्हणजे तू काय काय
तुका खाली सेपरेट घेऊन जावं लागतं ना. चल चालो मंडळींनो, बघूया कणकवलीत पोचतलो आम्ही आता थोड्या वेळात.
पोचेल, वळवून देऊ ना.
वळव तूच, सगळं तूच करायचं, मी पाठी बसणार आराम आता मला.
चल
वळव.
कसा हाय.
येस, आता माका सुट्टी. इकडे बघू नको, <laughs> घालशील जाळीत.
नाही घालणार.
तर मंडळीनं कणकवली दिलं आणि त्यानंतर याचा आधार कार्ड अजून बनला नाही, प्रोसेसमध्ये आहे.
किती वेळ लागली ना?
आणि म्हटलं नाश्ता करूया.
अंकिताची खरेदी रवली, सगळीकडे फिरलो.
जसं हवं तसं नाही गावलं ना.
हा, म्हणजे झालेला सिलेक्ट, म्हणजे सिलेक्ट नाही, ठरलेला, तर आमका इकडे भेटाक नाही हा. पण तोंडी भरपूर हिशोब झालेला. <laughs>
तोंडी घेतलंय काय हिशोब केला?
तोंडी म्हणजे काय नाही, सांगते नंतर. <laughs> चला आता जरा नाश्ता करतो. तगडो आलो. शेजवान वडापाव. तो कुठचा आहे? मायोनीज.
मागणी. हॅरी पॉटर वाला घेऊन दे ना.
काय काय घ्यायचं आहे?
Kinder Joy. आधी कुठे आहे ते बघ.
ज्याच्यात हॅरी पॉटर भेटेल तोच घे.
हॅलो, तेच नाही आहे. ठीक आहे, काय नाही, हे घेऊन देऊ शकतो, हे घेऊन देऊ शकतो.
मी तुझ्याबरोबर आलोच नाही. मी तुझ्याबरोबर
मग कोणाबरोबर आलायस तू?
तू माझ्याबरोबर आली. मी घेऊन देईल ते घ्यायचं. <laughs> मंडळींनो, काय घेऊ गेलेला माहिती आहे?
काय?
ते पाऊच स्क्रब.
स्क्रब.
किती रुपये ते?
ते तर असं बाहेर छोटं 15चं गावतं, पण मी मोठं घ्यायला आली ना.
15 रुपयाला स्क्रब घेऊ गेलेलो माझ्यासाठी.
आणि हे सगळं माझ्यासाठी.
होय होय, एक मिनिट हा. आणि ह्या काय काय घेतलेलं? हे किती रुपये? ह्या किती रुपये? ह्या किती रुपये?
ते कशाला सांगायचं आहे पण किती रुपये?
नाही नाही, 15 रुपये किती महागात पडतात ते सांगायचे आहेत. हे किती रुपये एक?
70.
ही 70 रुपये, ही 70 रुपये.
मोगू मोगू.
बघा, लगीन करा. <laughs>
असं काय नसतं.
हा, तर आता झाले ते ते एक्सपायर आहेत. <laughs> चल, ते नाही, ते असेच ठेवले, त्यांचे आहेत ते, त्यांचे मेडिकलवाल्यांचे.
कोणते? तुझा.
तर मंडळींनो, फायनली घरात पोचलंय, त्यामुळे उद्यापासून नवीन व्लॉग बघू भेटतीत. टायसू आहे, टायसू, ते बघ, टायसू योग देता का बघा.
चल माऊ.
सगळे मांजरा बिंजरा सगळे जमा होतात. हा, काय आलं? काय काय
माऊ, माझं
मयुरी, मी सांगितलं सगळ्यांना की उद्यापासून नवीन ब्लॉग येणार म्हणून.
हो, मी बरोबर घेऊन गेली.
कणकवलीत घेऊन गेला आणि कणकवलीत नाही इला परत घेऊन मागा.
पण बरोबर आली ना बाबू?
आणि
बुबुल आली.
काय खरेदी घेऊन गेला, छोटी वस्तू घेऊची असता, पण जाताना येताना काळजाक मार देऊन येता डायरेक्ट. चला आता मस्त जेवतलो घराकडे.
आणि घाण लागली आहे. घाणेरडा कुठला, घाणेरडा कुठला.
तर मंडळी काय झालं माहिती आहे, मांजरान आमच्या 4 पिल्ला काढलेल्या, पण पिल्ला काढल्यानंतर मांजूर एवढा आजारी पडला की तेका अशी ताकद पण नाही की स्वतः चालाची ताकद नाही तेका. पण पिल्लांका दूध म्हणजे तेका ना डिसेंट्री लागली हा. ती तिका समजत नाही की <clears throat> तिका संडासला होता तर तिकाच समजत नाही. खंय बसता तिकडे संडास करता, म्हणजे 10, 15, 20 वेळा तरी संडास दिवसभरात करत असता घरातल्या घरात.
आणि ना ते हे पिल्लू दूध पितात ना, तर मला वाटतं आता त्यांना पिल्लू पण खराब, हे बघ.
त्यांका पण तसं झालेलं. सगळे खराब झालेत. आणि ते का आम्ही बाहेर पण नेऊ शकत नाही कारण पिल्ला एकटी पडतली, त्यामुळे मग बाहेर नेलं तर प्रॉब्लेम होतलो.
पिल्लू
त्यासाठी तिचं औषध चालू असा, पण तिका बराच वाटत नाही. आणि तिचे डोळे पण असे ह्या झाले तसे म्हणजे फिरल्यासारखे.
वेगळे झाले.
ती कशी तिलाच समजत नाही काय करते.
पण बरं नाहीये, काय माहित किती दिवस झाले, 15-20 दिवस झाले, कधी बरं होईल काय माहित.
ना पिल्ल काढली तेव्हापासूनच ना.
हो म्हणजे आता 15 दिवस झाले ना, 7 तारखेला काढलेले, 7ला. हो 15-20 दिवस झाले.
त्रास होता. पण पिल्लांका दूध देऊसाठी तिच्या पोटात काय नसता, ता स्वतः काय खात नाही, पण पिल्लांका दूध काय म्हणून येता काय माहिती नाही.
येते.
पण आई आई असते.
माझी बाबू येते. हा थोडी वेळ दे बेटा, कशी दूध देते बघ. मम्मा आहे, कुठे आहे मम्मा?
तर मंडळींनो किरण येता. टायसू किरण आता ओळखत नाही का तू? हाक मार रे किरण, टायसू हाक मार. टायसू गप गप. अरे किरण तो
2 वर्षात विसरलो की काय तो.
हाक मार, हाक मार.
टायसू. आता गप झालं टायसू.
ये.
चल आता.
ये. आता चलता बरोबर.
हो व्यवस्थित चलता. लग्नाक जायचा ना.
हा हा.
बघूया आता लग्नात कसं डान्स करता तो.
बस. टायसू ओळखणार नाही?
बरे आता उठली.
हा?
किरण आजी उठली.
किरणची तब्येत विचारता. तुझी तब्येत बरी हा?
कोणची?
तुझी? हा.
माझी आता काय बरोबर नाही, उलटी येतात लोकांचे.
उलटी होत आता?
पीत चावला पीत काय?
तुझ्या जेवाचा केलं घरी?
हो, झाला.
होय?
हो.
ह्यो गेलो.
तो नाही, ते का टाइम नाही होतो.
हा?
टाइम नाही ते का.
माका टाइम नाही.
तू येईल गेलो सांगा.
हो, मी लय सांगा.
तेव्हा नाही होतंय ना, तेव्हा नाही होतंय मी.
सांगा गेले त्यात पण नाही होतो, ह्यो एका होतो.
होय होय. तो खंय बाहेर गेलो.
देवबागला होतो.
बरी असू.
तू घरात होता ना?
हा?
आजी होती ना.
मग तू जाऊन यायचा ना लग्नात.
ओळखलं काय तर तो रोज तू तो होय सरलो.
तू जाऊन यायचा ना लग्नात.
कोणा?
लग्नात.
मी त्याच्या.
त्याच्या नाही, झिलाच्या.
ह्याचा लग्न हा?
त्याचा करतलो आता पुढल्या वर्षी.
कधी?
पुढच्या वर्षी.
काय करू मग?
आपलं लग्नच करूच नाही, मागे बोललाय मी एका.
हो.
होय तर ते आपले केंडी करतात की माझी.
हो.
केंडी करतात.
चेष्टा करतात.
होय तर अशा.
हे बरे, हे ह्यांचेच पासून असतात ते. होय ते काही गेलं तरी ह्यांच्याच ह्यांच्या तोंगड्या घेऊन जातात ते.
पाया पडले एवढं झालंय.
झालं, जा आता.
बाबाच्या पाया पड, तुझ्या माझ्या बाबा रे बाबा.
हा?
पड आजीच्या पाया सरळ.
नको पडा बरा जा जा.
काय?
जा.
होय.
ये म्हण, ये.
हा.
ये.
या.
जा का?
या का होतं या.
होय होय.
माका भेटा.
होय.
हा.
तुकाच भेटा गेलाय मी आता.
होय.
ह्याच्या निमित्तान.
बरा आला.
होय.
तर मंडळींना आता किरण एकदम चांगलं झालेलो हा.
होय.
चलता स्वतःच्या स्वतः.
जे प्रॉपर नाही, थोडं थोडं चालतंय.
आणि गोरो पण झालो हा.
हा.
उन्हात अजिबात फिरणार नाही ना.
होय तर.
हा?
लफडी कमी झाली.
लफडी कमी झाली, त्याच्यामुळे चेहऱ्यावर तेज इला जरा.
तो आहे तो बघ. चलता तो बघ. तो काय स्वतः चलता आता. त्या रस्त्या बिस्त्यात चलता.
माझं पाटो कोण आणून दिल्या त्या पोराकडे.
अजून लक्षात आहे तिच्या बघ. तर मंडळींनो, किरण आता घरात गेलो, आजीक भेटा गेलेलो आणि छोटासा काम होता, बरेच गप्पा गोष्टी गेलो आणि आता तो बरो झालेलो असा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादान. तर आता म्हाका जावचा नाईट मॅच बघू, जे कणकवलीत असत संदीप मेस्त्री मित्र मंडळाचे KPL, तर ते बघू जावचे. तिकडे लकी दादा, बंटी दादा येतल्यात. तर ही व्हिडिओ मी आता इकडे संपवत आहे.
आणि भेटूया आता पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत tata, bye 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 bye.